नमस्कार हांडे साहेब.
नमस्कार.
आज 18 तारीख, इलेक्शनचा प्रचाराची आज सांगता होईल. काय सांगणार, एवढं सगळं निवडणुकीची पार्श्वभूमी कशी राहील?
काय झालं आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि आमदारकीच्या निवडणुकीला प्रथमच मी सामोरे जात आहे. मागच्या वर्षी फॉर्म भरला का बाद झाला काय नाही हे जनतेला माहिती आहे. पण प्रथमतः मी ह्या इलेक्शनला सामोरे जात असताना मी पायी पायी फिरलो आहे. म्हणजे 70,000 मतदारांना मी स्वतः पायी पायी फिरलेलो आहे, पायी पायी भेटलेलो आहे. आणे पठारावरून जी सुरुवात केली तर नाणे घाटापर्यंत आणि इकडून जर चिंचोली पाहिलं तर चिंचोलीपासून काल मी फार मांजरण्याच्या पुढे वर घाटावर गेलेलो माणूस आहे. घरन घर फिरणं शक्य नव्हतं, तरी पण मी 30 ते 40% मतदारांना घरोघर जाऊन भेटलेलो आहे.
आपण निवडणुकीत एकटेच फिरताय, आपल्या मागं जनता किंवा मोठा नेता किंवा कोणाची सभा किंवा कोणता पक्ष नाही, मग कसं काय आपण हा विचार केला?
मी उमेदवारी जाहीर केली ती यासाठी जाहीर केली की मला लोकशाहीचं जागर करायचं आहे, लोकशाही बळकट करायची आहे. आता मी एकटाच का फिरलो, तर तुम्ही परीक्षा दिलेली आहे, शाळा शिकलेले आहात. मला तुम्हाला एक प्रश्न आहे की तुम्ही परीक्षेला जाताना एकटे गेले की आईवडिलांना घेऊन गेले?
नाही, एकटेच.
एकटेच गेले. आता ही जी परीक्षा आहे ती माझी स्वतःची आहे आणि माझा पेपर मतदार तपासणार आहे आणि मतदारांना जर मार्क द्यायचे असेल तर ते मतदान रूपी मला मतदान देतील. हा लोकशाहीचा मंत्र आहे. लोकांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना घेऊन जाणं म्हणजे मतदारावर दबाव आणणं असं माझं म्हणणं आहे.
हांडे साहेब, आपण आत्ता सांगितलं की ही परीक्षा आहे, पण आता याच्यासाठी तुम्ही काय अभ्यास केलाय किंवा बाबा आता पुढच्या ह्याच्यात जाणार तर तुम्ही जनतेसमोर काय मांडणार की जनतेने का आपल्याला निवडून द्यावं?
हे पहा, माझा पहिला प्रश्न होता पाणी प्रश्न. पाणी प्रश्नाच्या बाबतीत आणे पठार असेल किंवा खाली मावळातला विषय असेल, भारत स्वतंत्र झाल्यापासून ही लोकं प्रत्येक उमेदवाराकडं आशेच्या किरण पाहून आशेचा किरण म्हणून पाहत आहेत. प्रत्येक आत्तापर्यंत झालेल्या आमदारांनी पाण्याबद्दल त्यांना शब्द दिलेला आहे. त्याच्यामध्ये आता 2 झालेले आमदार पण याच्यात आहेत आत्ता लढाईमध्ये आणि त्यांच्याकडनं ते शब्द पूर्ण झालेले नाहीत. मी आणे पठारावर गेल्यानंतर एक महिला, म्हणजे मी सर्वसामान्य असल्यामुळं महिलेने मला डायरेक्ट प्रश्न विचारला, कारण सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य मतदार प्रश्न विचारू शकतात, पण कार्यकर्त्यांचा लोंढा असला का ती महिला त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि तिने प्रश्न विचारला की बाबा तुम्ही सारखे सगळेच येता आणि आम्हाला आश्वासन देता आणि 5 वर्षांनी परत निवडणुकीच्या टायमालाच येता, मध्ये येतच नाही. तुम्ही काही पाणी बिणी प्रश्न आमचा मिटवणार नाही, बाबा मला माफ कर, मला माझे कामं करू दे. मग त्या महिलेचं पाहून दुसऱ्या 2 महिला पण मला म्हणल्या, त्या म्हणतात ते बरोबर आहे. मग मतदारांना आश्वासित करण्यासाठी मी त्या ठिकाणी शब्द दिला की एका वर्षामध्ये आणे पठाराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न जर नाही मिटवला तर मला त्या महिलांनी जोड्याने मारावं, पुरुषांनी माझं तोंड काळं करून त्या एरियामध्ये गाढवावर धिंड काढावी अशा प्रकारचा स्टॅम्प मी लिहून द्यायला तयार आहे असं आश्वासित केलं. तेव्हा त्या बाईच्या डोळ्यात पाणी आलं की बाबा पहिला एक माणूस आहे तो आमच्या घरोघरी फिरताना आम्ही पाहिला आणि स्टॅम्पवर लिहून देण्याची भाषा तू केली, बाळा आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि घरात जाऊन तिने मला साखर आणली, स्वतःच्या हाताने भरवली. म्हणजे आपली जर भूमिका स्पष्ट असेल तर लोक आपल्याला स्वीकारतात हे मला कळालेलं आहे.
हा झाला आणि पठाराचा विषय, पण पूर्ण तालुक्याबद्दल काय विषय?
मावळातला पण विषय पाण्याचा आहे, तिथं तोच अनुभव. तिथल्या लोकांना फक्त मावळाची परिस्थिती वेगळी आहे, त्यांच्याकडे मी 2 वर्ष मागून घेतले की तिथं भूजल परिस्थिती वेगळी. 2 वर्षात जर नाही केलं तर त्याच प्रकारचा स्टॅम्प मी त्यांना लिहून द्यायला तयार आहे.
जुन्नर तालुक्यात एकही अद्ययावत शासकीय हॉस्पिटल नाही.
आता 75 वर्ष झालेली नाहीच आहेत. मी आरोग्य खात्याच्या बाबतीतसुद्धा मी टिप्पणी केलेली आहे, माझ्या अजेंड्यात आहे की 5 गावं मिळून एक दवाखाना असावा, त्याच्यामध्ये कंपल्सरी 24 तास डॉक्टर असावा, नर्स असावी, कंपाऊंडर असावी. आणि हे असून नुसता उपयोग नाही, त्याच्यामध्ये जे आवश्यक औषधं आहेत त्यांचा साठा मोठ्या प्रमाणात असावा आणि त्या दवाखान्याला एक अद्ययावत ॲम्ब्युलन्स असावी. आता अद्ययावत हॉस्पिटलला जुन्नरला एक हॉस्पिटल झालेलं आहे, पण त्याची परिस्थिती पाहता जर पेशंट गेले तर डॉक्टरच नाही किंवा तिथले कर्मचारी नाहीत, अशी बोंबाबोंब आहे. आता याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम त्या लोकप्रतिनिधी त्या क्षमतेचा आणि तेवढ्या सक्षमतेचा हवा आहे.
आता हे सर्व मुद्दे आपण निवडणुकी काळात सांगतोय, याच्या आधी पण आपण सामाजिक कार्यात होतो, मग या मुद्द्यांवर आपण तेव्हा भर का नाही टाकली?
सामाजिक कार्यकर्त्याचा विषय एक वेगळा असतो. सामाजिक कार्यकर्ता म्हणजे मी एक संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष होतो. आम्ही जय जिजाऊ म्हणतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मा जिजाऊ, मा सावित्रीबाई फुले, महात्मा बाबा फुले, गाडगे महाराज, बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा यांच्या जयंती करणं, त्यांच्या चरित्राचं वाचन करायला लावणं, लोकांना वाचाल ते वाचाल ह्या गोष्टी सांगणं, महामानवांचे विचार पसरवण्याचं काम मी त्या काळात केलं होतं. राजकारणामध्ये काही मंडळी राजकारण करत होती, आम्ही समाजकारण करत होतो. समाजकारणात आणि राजकारणात फरक आहे. आत्ता मी राजकारणात उतरलो आहे, मला राजकारणाबद्दल आत्ताच बोलणं योग्य आहे. मी जर राजकारणातच नाही, मी कोणत्या इलेक्शनमध्ये भाग घेतलेला नाही, त्यावेळेस मला ते योग्य वाटत नाही राजकारणाबद्दल बोलणं.
आत्ता आपण बोलले की मी काही काळापूर्वी संभाजी ब्रिगेडचा उपाध्यक्ष होतो, पण आत्ता आपण जय श्रीरामचा गमछा घातलेला आहे गळ्यात.
हो, अगदी बरोबर.
दोघांची विचारधारा वेगळी आहे, मग ही विचारधारा एकत्र कुठे जोडली?
तुमचं बोलणं फार चुकीचं आहे. संभाजी ब्रिगेडच्या बाबतीत लोकांचा गैरसमज आहे. ह्या मीडियाच्या मार्फत मी तुम्हाला सांगू इच्छितो, संभाजी ब्रिगेड ही देवदेवतांच्या विरुद्ध नाही. जर संभाजी ब्रिगेड देवदेवतेच्या विरुद्ध असेल तर उमरजच्या महालक्ष्मी देवस्थानचा मी 2 वर्ष अध्यक्ष होतो. आमचे प्रवीणदादा गायकवाड दरवेळेस खंडोबाच्या दर्शनाला जेजुरीला जातात, त्यांचे फोटो आहेत.
हे आपले कुलदैवत ग्रामदैवत आहेत. लोकांनी म्हणजे संभाजी ब्रिगेडने काय केलं, अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी प्रचार केला. शिवाजी महाराजांच्या इतिहासावर खोटारडेपणाने लिहिणारे कोण निघाले तर ब्राह्मण समाजाचे जास्त लेखक निघाले, म्हणून आम्ही त्या लेखकावर टीका केली. म्हणून ब्राह्मण समाजाने संभाजी ब्रिगेडवर वेगळ्या पद्धतीने टीका केली. श्रीराम फक्त कोण्या एकाचे नाही, आम्ही या देशात जन्मलेलो आहोत, आम्हाला हिंदुत्व कळतं. आणि हा जो गमछा आहे मला वडज देवस्थाननी त्या दिवशी माझा सन्मान केला, तो गमछा आहे.
अच्छा, धन्यवाद सर. अजून बाकीचा मुद्दा असा की आता इलेक्शनचा आज निवडणुकीची शेवटची सांगता सभा होतील, सर्वांच्या प्रचार आजपासून थांबला जाईल. त्याच्यानंतर असं जुन्नर तालुक्याचं वातावरण दिसतंय की इथं आर्थिकदृष्ट्या पाऊस पडत असं जाणीव होती, मग आपल्याकडून कशी तयारी?
काय झालंय, मी आता बऱ्याच ठिकाणी फिरलो तेव्हा बरेचसे बिल्ले मला, माझा एक बिल्ला आणि माझ्या गाडी ड्रायव्हर आहे आणि एक सहकारी, तीनच बिल्ले आमच्या इथे जाहिरात म्हणून. गावागावामध्ये फिरलो, प्रचार यंत्रणा बाजूला, पण गावागावी मला तुतारीचे बिल्ले, घड्याळाचे बिल्ले हे पाहायला भेटले. आणि ज्या गावात गेलो तिथं 25-30 लोकांचं टोळकं दिसलं आणि तुतारीचे दिसलं, असं कळालं की तिथं मटणाची जेवणावळ होती किंवा बाकीच्या गोष्टी दिसत होत्या. लोक मला म्हणायचे की तुतारीच निवडून येणार. हे कोण होते तर मला कार्यकर्ते नाही वाटले ते, हे माझ्या भाषेत कार्यकर्ते आहेत. ज्या लोकांना आमिष देऊन भुलवलं जातं, गावामध्ये मटणं खायला घातली जातात, दारू पाजली जाते किंवा पैशाचा पाऊस पाडला जातो असं लोक म्हणतात, त्या ठिकाणी लोकशाही जिवंत राहत नाही साहेब. मी जे फिरलो लोकशाही बळकट करण्यासाठी फिरलो. माझे विचार, माझं तालुक्याबद्दलचं व्हिजन, मी तालुक्याविषयी काय करू शकतो, मतदारांना मी कोणत्या सोयीसुविधा महाराष्ट्र शासनाकडनं मिळवून देऊ शकतो, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि निवडून तोच येणार, कारण मतदार हे सुज्ञ आहेत. जुन्नर तालुक्यातील मतदार अतिसुज्ञ आहेत. आपलं हित त्यांना चांगलं कळतं. मटण दारू पिणारी मंडळी बोटावर मोजण्याएवढी आहेत. असं कोणीही मला तर कोणी पैसे मागितले नाही, मला खायला मागितलं नाही. शिवाय लोक मला वर्गणी काढत होते, मी वर्गणी घेतली नाही, कारण माझा खर्च फक्त 1.5 लाख रुपये आहे. आणि 1.5 लाखात मी जर आमदार झालो तर पुढच्या वेळेस 100 लोक उभे राहतील, पण कोट्याधीश लोक जर आमदार झाली तर पुढच्या वेळेस आमदारकी किंवा लोकशाही ही कोट्याधीश लोकांचाच हक्क होईल, गरिबांना लोकशाहीमध्ये थारा राहणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे.
मागील बऱ्याच वर्षापासून आपण जुन्नर तालुक्यात राहताय, जुन्नर तालुक्याचे इलेक्शन पाहताय, निवडणुका, सर्व निवडणुका पाहतात, ग्रामपंचायतीपासून कृषी उत्पन्न समिती असून द्या, कारखाना असून द्या, आमदारकी खासदारकी सगळी बाब. या वर्षीचं जे विधानसभेची निवडणूक आहे याच्यात ही खूपच खालची पातळी गाठली असं वाटतंय का?
नाही, एकमेकांनी एकमेकावर केलेल्या टीका मी पण ऐकलेल्या आहेत. प्रचारात मी सारखा फिरत असताना संध्याकाळी मी पाहायचो, जे टीका करणारे आहेत किंवा परत उलट परत टीका करणारे आहेत यांना समज आहे की आपण आमदारकीचे उमेदवार आहोत, आपण 3,17,000 मतदारांचं नेतृत्व करणार आहोत. आपण कोणत्या प्रकारच्या टीका कराव्यात, कोणत्या प्रकारचं काय करावं, याच्यामुळे जनता कंटाळलेली आहे. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारणं किंवा फायद्यासाठी पहिल्यांदा त्यांना एका नेत्याला नाव ठेवणं आणि नंतर आपला फायदा मिळत असला का त्याच्या कुशीत जाऊन बसणं, हे लोकांनी पाहिलेलं आहे, लोकांना कळतं. खरंच राजकारण तळागाळात घाणेरडं झालेलं आहे आणि ती घाण राजकारणाचा गाळ काढण्यासाठी जनतेने मला निवडून द्यावं. आमच्यासारखा माणूस निवडून गेला, निश्चित राजकारणातली घाण साफ करण्याचं काम आम्ही करू.
अशी चर्चा ऐकली होती की आपण स्वतःची मतदान हे 65,000पर्यंत सांगितलं जातं की 65,000 मतदान होईल, तर आपण आपल्या प्रतिस्पर्धी कोणाला समजतो? थेट लढत आपली आणि कोणाची होईल?
विषय असा आहे की माझे मतदार सर्वसामान्य आहे. माझं ब्रीदवाक्य मी घेऊन गेलो, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसामान्यच पाहिजे आणि सर्वसामान्य मतदारांना कोणत्याही कार्यकर्त्यांनी गाईडलाईन करायची गरज नाही. जो मतदार कोणावर बोललाच नाही अजूनपर्यंत आणि कार्यकर्त्याचं ते ऐकूनच घेत नाही. असे 3,17,000पैकी तालुक्यामध्ये 1.5-1.75 लोक, 1.5-1.75 लाख मतदार असे आहेत की त्यांचा राजकारण्यांशी, कार्यकर्त्यांशी कोणताही संबंध येत नाही. म्हणून मी आकडा कमी सांगितला आहे की 60-65च्या दरम्यान मला मतदान पडेल, परंतु लढत झाल्यानंतर 25 ते 30 हजारांनी मला सर्वसामान्य मतदार निवडून देतील असा ठाम विश्वास माझ्या मतदारावर माझा आहे.
ना, आपली थेट लढत कोणाशी, आपण प्रतिस्पर्धी कोणाला समजतो?
जर 25 ते 30 हजार मतदारांनी मी लीडवर येईल तर माझी लढत कोणाबरोबर होत नाही. कारण लढत कधी होते की आम्ही आता दिग्गजमध्ये 6 उमेदवार मोडतो, आता 11 होते. खरात साहेबांनी अतुल बेनकेंना पाठिंबा दिला आहे.
पाठिंबा दिला.
4मधले थोडेसे कमकुवत आहे, 2 शरद सोनवणे, आढाव आणि राजेंद्र ढोमसे यांचा विचार करता ते जास्त लढती देतील असं वाटत नाही. पण 6 आम्ही दिग्गज आहोत. 6मध्ये 2,10,000 ते 2,15,000 25,000पर्यंत मतदान होईल आणि मग 6 भागिले केलं आणि मी जो आकडा सांगितला आहे 65,000 आणि लोक मला 25 ते 30 हजाराच्या मतदाक्याने निवडून देतील, याचा अर्थ माझी लढत कुणाबरोबर नाही हो. मी स्वतः फार त्यांच्यापेक्षा जास्त मतदाक्याने निवडून आलेला असेल तेव्हा माझी लढत कुणाबरोबर नाही.
आता शेवटचा प्रश्न की जुन्नर तालुक्याला आपण काय आव्हान करणार?
जुन्नर तालुक्याला एकच आव्हान करणार, आत्तापर्यंत खूप आमदार झाले, आपणच निवडून दिले, त्या लोकांनी त्यांच्या परीने चांगली चांगली कामं केली, त्यांच्यापेक्षा तुमच्या अपेक्षा माझ्याकडनं जास्त आहेत. शिक्षण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, रस्ते बांधणी असेल, पाणी पुरवठा असेल आणि अन्य तुमच्या मूलभूत गरजा ज्या आहेत, नोकरीच्या असतील, महिला सबलीकरणाच्या असतील, या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी मी सक्षमतेने ह्या इलेक्शनला उभा आहे. मतदारांनी कोणत्याही कार्यकर्त्यांच्या दबावात न येता सरळपणे आपण मतदान करावं, कुणाच्याही गाडीत बसू नये, कुणाच्याही दबावात येऊ नये आणि कुणी दिलेल्या आमिषाला बळी पडू नये. तुमचं एक मत लोकशाही बळकट करण्यासाठी, जुन्नर तालुक्यातली लोकशाही बळकट करण्यासाठी, महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, महाराष्ट्र देश वाचवण्यासाठी फार गरजेचं आहे. मी राजकारणातला एक सर्वसामान्य म्हणून पर्यायी उमेदवार, सक्षम उमेदवार म्हणून तुमच्या पुढं आलेलो आहे. 1.5 लाखाचा जर 1.5 लाख खर्च करणारा आमदार तुम्ही निवडून आणला तर पुढं जाऊन बऱ्याच तरुण मुलांना ह्या खर्चामध्ये आमदार होण्याची संधी मिळेल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. माझी निशाणी आहे अंगठी. अंगठी पुढचं बटन दाबून मला बहुमताने विजयी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.